महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख निश्चित झाली.
आज महिला भगिनी हजारोंच्या संख्येने इथं आहेत. ज्या ज्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रचाराला जातो तिथं पुरुषांपेक्षा दुप्पट संख्येनं महिला भगिनी उपस्थित असतात. याचं एकच कारण आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना तुमच्यासाठी जी योजना आणली त्या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. त्याचा फायदा होतो की नाही आपल्याला? आपल्या संस्कृतीमध्ये आपण वर्षातनं एकदाच भाऊबीज करायचो. आपला भाऊ वर्षातनं एकदाच भाऊबीजा भाऊबीजेला आल्यानंतर तो ओवाळणी द्यायचा, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सख्या भावापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर केलं आणि वर्षातनं बारा वेळा भाऊबीज करण्याचा निर्णय, म्हणजे बारा वेळा भाऊबीज देण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातल्या दोन कोटी चाळीस महिला भगिनी या स्वतःच्या पायावर आता उभं राहण्याचा प्रयत्न करतायत. काल कोणीतरी सांगितलं काँग्रेसवाल्यांनी की एकवीसशे रुपये कधी करणार आहेत. काल एक आमच्या मुंबईला शिवाजी पार्कला सभा झाली, एकवीसशे रुपये कधी करणार आहेत. पण जी लोक पंधराशे रुपये मिळणार नाहीत हे सांगत होते ते आज विचारायला लागलेत की एकवीसशे रुपये कधी करणार. मी मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून सांगतो की एकवीसशे रुपये देण्याच्या संदर्भामध्ये देखील आमचा अभ्यास सुरू आहे. ज्यावेळी योग्य वेळ येईल त्यावेळी माझ्या या महिला भगिनींना तो देखील निर्णय घेऊन आम्ही दाखवू. त्याच्यामुळे कुठच्याही गैरसमजाला आपण बळी पडू नका.
लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा नवीन अपडेट समोर आलेली आहे. आपण बघू शकता की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला, परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता निवडणुकीच्या कारणामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नव्हता. आता सरकारकडून एक नवीन माहिती जी आहे ते समोर येत आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो एकवीसशे प्रमाणे सुद्धा दिला जाऊ शकतो. यावरची जे अपडेट आहे ते स्वतः उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे की त्याबद्दलचा अभ्यास करायला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता देखील आम्ही लवकरात लवकर वाटप करणार आहोत.